श्री दत्तात्रेयांचे पहिले अवतार म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ. त्यांचे दुसरे अवतार म्हणजे गाणगापूरचे श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज आणि तिसरे अवतार म्हणजे akkalkotचे श्री स्वामी समर्थ महाराज होय. श्री नृसिंह सरस्वती हेच पुढे श्री स्वामी समर्थांच्या रूपाने प्रकटले. मी नृसिंह भान असून श्रीशैलमजवळील कर्दळीवनातून आलो आहे, हे स्वामींच्या तोंडचे उद्गार आहेत. या उद्गारामुळेच ते नृसिंह सरस्वतींच्या नंतरचे दत्तात्रेयांचे तिसरे पूर्णावतार आहेत हे सिद्ध होतं. इसवी सन चौदाशे एकोणसाठ मध्ये दत्तात्रेयांचे दुसरे अवतार श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांनी गाणगापूर इथं निर्गुण पादुका स्थापन केल्या आणि त्यानंतर शैलयात्रेचं निमित्त साधून ते आंध्र प्रदेशातील कर्दळीवनात अदृश्य झाले. याच कर्दळीवनात त्यांनी सुमारे तीनशे वर्ष कठोर तपश्चर्या केली. दरम्यानच्या काळात त्यांच्या शरीराभोवती मुंग्यांनी वारूळ रचलं. एके दिवशी या ठिकाणी उद्धव नावाचा लाकूडतोड्या लाकडं तोडत होता. त्यावेळी अचानक त्याच्या हातून कुऱ्हाड निसटली आणि ती वारुळावर पडली. कुऱ्हाड वारुळावर पडताच त्यातून रक्ताची धार उडाली. सोबतच एक दिव्य प्रकाशही बाहेर पडू लागला आणि उद्धवासमोर अचानक एक सूर्यासमान तेजस्वी व्यक्ती प्रकट झाली. ती व्यक्ती म्हणजे दुसरं तिसरं कोणी नसून श्री स्वामी समर्थच होय. आपल्या हातून महापुरुषाला जखम झाली या विचारानं लाकूड तोड्या उद्धवाला दुःख झालं आणि तो भयभीतही झाला. परंतु उद्धवाच्या निमित्तानं आपले स्वामी भक्तांच्या कल्याणासाठी प्रकट होणार होते हे विधिलिखित असेल. त्यामुळेच मातेप्रमाणे मायाळू असणाऱ्या स्वामी समर्थांनी उद्धवाला अभय आणि आशीर्वादही दिले. या प्रसंगानंतर स्वामी गंगा नदीकडे गेले. कलकत्ता इथं त्यांनी महाकाली मातेचं दर्शन घेतलं. त्यानंतर ते काशी, प्रयाग असं भ्रमण करत उत्तरेकडून दक्षिणेकडे आले. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर इथं त्यांनी शेगावचे श्री गजानन महाराज आणि शिर्डीचे साईबाबा महाराज यांना दीक्षा दिली. त्यानंतर पंढरपूर मार्गे मोहोळ असं भ्रमण करत ते मंगळवेढा इथं आले आणि मंगळवेढा इथं काही काळ वास्तव्य केलं. या काळात त्यांनी तिथल्या भक्तांना विविध गोष्टींचं मार्गदर्शन केलं आणि त्यांना दुःखातून मुक्त केलं. गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी स्वामी मंगळवेढ्याहून akkalkotला प्रथमच आले होते. तो दिवस म्हणजे शके सतराशे अठ्ठ्याहत्तर चैत्र शुद्ध द्वितीया म्हणजेच दिनांक सहा एप्रिल अठराशे छप्पन्न होय. या दिवशी रविवार होता आणि स्वामींनी गावातील खंडोबाच्या मंदिरात मुक्काम केला होता.
स्वामी अठराशे छप्पन्न मध्ये akkalkotला आले आणि सलग बावीस वर्ष इथं राहिले. त्यांच्या बावीस वर्षांच्या वास्तव्यात akkalkot हे एक तीर्थक्षेत्र बनलं. दूर दूरहून अनेक भाविक मान्यवर स्वामींचा आशीर्वाद घेण्यासाठी इथं येत असत. अनेकांच्या जीवनाचं कल्याण केल्यानंतर चैत्र वद्य त्रयोदशी शके अठराशे म्हणजेच तीस एप्रिल अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी akkalkotमधील वटवृक्ष समाधी मठ इथं मध्यान्वेळी स्वामींनी आपल्या अवताराची समाप्ती केली. यावेळी श्री स्वामी समर्थांना त्यांचे परमशिष्य चोळप्पा यांच्या निवासस्थानाजवळ समाधिस्थ करण्यात आलं. त्यानंतर स्वामी पुन्हा आंध्र प्रदेशातील कर्दळीवनात अदृश्य झाले असं काही जण मानतात. हम गया नहीं जिंदा है हे वचन स्वामींनी भक्तांना दिलं आहे. त्यामुळे एकशे चव्वेचाळीस वर्षांपूर्वी स्वामींनी समाधी घेतली असली तरीही ते वेगवेगळ्या रूपानं भक्तांना आजही भेटत असतात आणि त्यांचं अस्तित्व जाणवून देत असतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामींचं प्रसिद्ध वचन. या वचनाप्रमाणे स्वामी संकटात भक्ताला कधीही एकटं सोडत नाहीत. भक्त संकटमुक्त होईपर्यंत स्वामी भक्तांसोबत असतात. आज आपण bramhandanayak असणाऱ्या श्री स्वामी समर्थांच्या जीवनाचा थोडक्यात परिचय करून घेतला. महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यात दत्त संप्रदायाचा प्रसार आणि प्रचार श्री स्वामी समर्थांनी केला. तुम्ही स्वामी भक्त या नात्यानं स्वामी समर्थांच्या चरित्राचा प्रसार जास्तीत जास्त लोकांपर्यंत होण्यासाठी प्रयत्न करा. स्वामी समर्थांच्या जीवनचरित्राचा प्रसार करणं ही सुद्धा एक प्रकारची स्वामी सेवाच आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास तो तुमच्या परिचयाच्या इतर स्वामी भक्तांना नक्की पाठवा आणि स्वामी भक्त असाल तर आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.